दिवसा होईल. आणि निश्चित ती कबड्डी स्पर्धा सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे आणि बारा वाजेपर्यंत येणाऱ्या संघांना मात्र त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे. अशी नवजीवनची कबड्डी स्पर्धा मात्र चौदा चौदा जानेवारीला संपन्न होणार आहे. आणि सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था अर्थात नवजीवन पेझारी या ठिकाणी केली जाणार आहे. नयन पाटील आहेत मागे, त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी मेसेज मात्र आपल्यापर्यंत पोहोचवला गेला. अशा अनेक कबड्डी स्पर्धा मित्रांनो होतात. विराज, नक्कीच ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील नामांकित संघांमध्ये काही नेमकेच संघ मित्रांनो शेवटी राहिले. नक्कीच मित्रांनो कबड्डी अर्थात कबड्डीवर नितांत प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व आदरणीय दिलीप शेठ भोईर आहेत. मग क्रीडा स्पर्धा, मग कबड्डी बरोबरच क्रिकेट, क्रिकेटचं देखील मित्रांनो ह्या वर्षी तिसरं पर्व झिराड या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्या, त्या ठिकाणी मित्रांनो आपण बक्षिसांचा विचार करत असतो ना, तर आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्याकडून जी क्रिकेट स्पर्धा होणार आहे त्या ठिकाणी जी ट्रॉफी आहे ना, ट्रॉफी, आणि ट्रॉफी चार लाख पंचवीस हजार रुपयांची आहे. एवढं भव्यत्वाचं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ज्वलंत उदाहरण म्हणजेच ती एपीएल आहे, अलिबाग प्रीमियर लीग. आणि निश्चितपणे ह्या वर्षी देखील त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्याचं मला वाटतं आणि निश्चितपणे अनावरण सोहळा देखील संपन्न झालेला आहे.
गॅलरीचा खर्च किती असेल क्रिकेटला? क्रिकेटला गॅलरीचा खर्च.
एक अटीतटीची लढत आपण दोनही मैदानावर पाहतो. इकडे सुद्धा एक दोन आहे, तिकडे सुद्धा दोन एक आहे. अशी गुणांची मात्र या ठिकाणी विभागणी केली गेली. मित्रांनो प्रत्येक गुण महत्वाचा आहे. प्रत्येक खेळाडू अगदी प्रयत्नांची पराकाष्ठा करत प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता मात्र क्या बात, जबरदस्त. ओ हो हो, काळभैरव उडदवणे रोहा मात्र खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा जबरदस्त खेळ रसिक मनासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार का? मग निश्चितपणे आमच्या काही रसिक प्रेक्षकांनी ठरवलं देखील असेल या कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम विजेता कोणता संघ ठरणार. परंतु आजची स्पर्धा मात्र त्याला अपवाद असेल मित्रांनो, आपल्याला आज नक्की सांगता येणार नाहीये, कारण दोनही मैदानावर चारही संघ पाहिलेत आणि त्यांचा जर आजच्या कुठेतरी आपल्याला भुरळ पाडणारा खेळ आहे आणि
कुठलेच नसते
हा.
त्याच्यामुळे कठीण आहे सांगणं.
कुठले संघ नसते जर ते भेरे आले असते तर मडसुरे.
किती मोठा जरी अनुभवी असलात आपण, काही जण अगदी घरून देखील भविष्यवाणी करत असत हा हे हे संघ आहेत ना, मग हा हा संघ आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम विजेता ठरू शकतो.
वगैरे आले असते. पण संघाना नुसती नावं दिली, कोण नाही आले.
परंतु भले भले गेले आणि निश्चितपणे आज इथे मात्र काही अनुभवांना कुठेतरी छेद देण्याचा नक्कीच प्रयत्न हे संघ मात्र करणार आहेत.
रहावासीच्या दोन टीम नावं दिलेली.
आपण ही कबड्डी स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पाहता यावी म्हणून बाहेर देखील दोनही एल ई डीचा त्या ठिकाणी वापर केला गेला. म्हणजे रसिक मनापर्यंत पोहोचणारी, भविष्याचा वेध घेणारी माता बोर्ली. श्रीवर्धन तालुक्यामध्ये देखील अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा होत असतात आणि ह्या
दीपक कासारे चांगलाच गेम करतोय. रायगड खेळलाय तो. जाम टेक्निकल खेळतात रे काय काय प्लेअर.
पाच तीन आणि इकडे एक पाच स्कोरबोर्ड वर आपण पाहतोय. एक सगळं मित्रांनो आधुनिक पद्धतीनं होत असताना मात्र एक निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळालं, कारण काही वर्ष अशी होती की अगदी सुरुवातीचा काल आपण या लाल मातीमध्येच खेळलो, तर नंतर मात्र मॅट आली, म्हणजे जे म्हणजे कबड्डी सुद्धा इंडोरमध्ये गेली आणि ह्याच मॅटचं फॅड या आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये देखील अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये सुरुवातीला पाहिलं गेलं, परंतु आउटपुट ह्या मॅटनं मात्र आपल्याला दिला नाही, आउटपुट मिळाला नाही मॅटवरून. म्हणून पुन्हा ही कबड्डी लाल मातीमध्ये आली, कारण लाल मातीचा मित्रांनो सुगंध वेगळा आहे. या लाल मातीमध्ये तेवढी ताकद आहे की आज देखील ज्या कबड्डी खेळाडूंना आज देखील आकर्षण ठेवलेली आहे. सुंदर ओंकार मेस्त्री एक गुण आपल्या संघासाठी घेतोय.
सामनाधिकारी देखील निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ही स्पर्धा खेळवण्यासाठी सज्ज झालेत. मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी गणेश असेल, सतीश असेल, त्यानंतर किशोर
काय समज नाही, समजत नाही. चार सहा आहेत.
सॉरी अमित दळवी आहेत. तर इकडे मैदान क्रमांक एक साठी सचिन पाटील असतील, किशोर माळी असतील आणि सिद्धेश पिसराट असतील. असे या ठिकाणी पंचांच्या भूमिकेमध्ये आपण काम करत असताना पाहतोय. तर नक्की ह्या सामनाधिकाऱ्यांचं नेतृत्व म्हणून खऱ्या अर्थानं आदरणीय जनार्दन पाटील असतील, अनिल राऊत आहेत, हे आज या पंचांच्या मुख्य भूमिकेत आपण त्यांना पाहत आहोत. रायगड जिल्ह्यातील अनेक नामांकित स्पर्धा या सर्व पंचांनी खेळवलेल्या आहेत. मित्रांनो, आपण सहजगत्या सहज त्या पंचांकडे बोट दाखवत असतो, वेगवेगळ्या कमेंट देखील करत असतो, परंतु कधी ना कधी ती जागा मित्रांनो आपल्याला देखील घ्यायची आहे, हे आपण देखील लक्षात घ्या. म्हणून कारण आपलं मैदानावरील वर्तन हे मित्रांनो आपलं संस्कार दाखवत असतं, हे निश्चित आपण कधीही ध्यानात ठेवा. म्हणून तशा प्रकारे वर्तन हे चांगलं असणं हे देखील महत्वाचं असतं. सेमीफायनलमध्ये दोन्ही संघ खेळतात, अर्थात दोन्ही मैदानातून एक संघ हा अगदीच थोड्याच वेळात आपल्या समोर मात्र येणार आणि आपला बहारदार खेळ मात्र या अंतिम क्षणामध्ये खेळणार. उपांत्य फेरीची लढत मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन वर. आता मात्र आमचं तुमच्याकडे आणि तुमचं आमच्याकडे असं होणार का? जवळपास मार्ग मात्र निश्चित झालेला आहे, कारण आता मात्र स्वतःला वाट मित्रांनो निर्माण करायची आहे, स्वतःचं अस्तित्व स्वतःला टिकवायचं आहे. इथे मात्र बघणारा रसिक प्रेक्षक वर्ग हा खूपसा वादळ खारीकवाडा ह्या संघाचा आहे, खूप सारे पाठीराखे आहेत. मग त्यांच्या आशेला खऱ्या अर्थानं आपण न्याय देणार का? एक आशेचं किरण खऱ्या अर्थानं त्यांच्या बाजूने येणार का? हा मात्र काहीसा प्रश्न मात्र या ठिकाणी निर्माण झालाय तो मैदान क्रमांक दोन वर. खेळाडू मात्र विश्वासाचं पात्र ठरणार का? आपल्या बहारदार खेळाच्या जोरावर आपल्या गावामध्ये कदाचित अंतिम चषक देखील देणार का? परंतु प्रतिस्पर्धी संघ देखील मित्रांनो कच्च्या गुरुचं चेले नाहीये, जे लागलं ते लागलं, जे बाहेर तो बाहेर. येस मित्रांनो, लाईनमन्स आहेत, दोन दोन लाईनमन्स आहेत. मुख्यानं थर्ड रेड असेल, सुपर टॅकल्स असेल किंवा चढाईसाठी या ठिकाणी आपण थर्टी सेकंड या ठिकाणी पाहतो. अशा विविध गुणांनी अनुसरून ही कबड्डी स्पर्धा सातत्यानं आपण होत असताना पाहतोय, परंतु प्रत्येक वेळचा खेळ वेगळा असतो. आजपर्यंत आपल्याला मोजता देखील आल्या नसतील एवढ्या कबड्डी स्पर्धा सातत्यानं होत आहेत, परंतु प्रत्येक कबड्डीमध्ये आनंद वेगळा आहे. अशी कोणत्याही संघाची मक्तेदारी रायगड जिल्ह्यावर नाहीये. जो संघ सातत्यानं अंतिम सामना खेळतो ते देखील अपेक्षित असतो.
कारण खेळ कबड्डी हा त्याच्यामध्ये तितकाच महत्वाचा आहे, कारण आपण सगळे कबड्डीचे भक्त आहोत आणि आज मात्र या कबड्डी स्पर्धेसाठी आलेलो. सामना मध्यंतरीसाठी थांबलाय. मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग रोहा वर्सेस काळभैरव ओढवणे रोहा अशा या दोन रोहांमधला खेळ आहे आणि अशा या दोन रोहांमधला खेळ निश्चितपणे आपण सेमीफायनल मध्ये पाहतोय. या ठिकाणी अजून एक सन्मान सोहळा, सत्कार सोहळा मैदान क्रमांक एक वर देखील होतोय. पुन्हा एकदा आपल्याला यायला लागणार आहे की मैदान क्रमांक एक वर देखील यायचं. मी मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करणार आहे की आपल्या शुभहस्ते या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर देखील सन्मान सोहळा होणार आहे. शेठ या शेवटच्या क्षणाला देखील आम्ही आपल्याला या ठिकाणी थोडा त्रास देऊ इच्छितो, कारण आपण दिलेली शाबासकी ही खऱ्या अर्थानं भविष्यात अशा खेळाडूंसाठी एक कुठेतरी पर्वणी असेल आणि खऱ्या अर्थानं त्यांना कुठेतरी पुढे जाण्यासाठी संधी निर्माण करणारी आपली शाबासकी असेल. म्हणून मी आपणास विनंती करणार आहे मैदान क्रमांक एक साठी आणि ज्या खेळाडूला खऱ्या अर्थानं आपण धन्यवाद देणार आहोत, खऱ्या अर्थानं त्याची त्याला शाबासकी देणार आहोत, त्याचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभिनंदन करणार आहोत, तो म्हणजेच जय बजरंग रोहा संघाचा राज मोरे. कमान राज मोरे याचं देखील या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करणार आहे, आपण अभिनंदन करायचं आहे, कारण आताच्या कुमारगट स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं आपला रोहाचा नावलौकिक वाढवणारा खेळाडू आहे. खरोखर चतुरस्र चढाई आहेत किंवा अष्टपैलू खेळ ज्याच्या माध्यमातून अनेक वेळेला आपल्याला पाहायला पाहायला मिळतात, असा राज मोरे याचं अभिनंदन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करणार आहे. प्रशांतजी आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते अर्थात त्याचं अभिनंदन करायचं आहे आणि भविष्यात चांगले खेळण्यासाठी सुद्धा तुझ्याकडनं राज आम्ही अपेक्षा करणार आहोत, कारण किशोर गट असेल, कुमार गटापर्यंत उत्तम उत्तम खेळ आणि अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांमध्ये देखील आपली चांगली वर्णी, आपला खेळ आपण रसिक मनासमोर मांडत असता आणि अजूनही चांगला खेळ अपेक्षित आहे या रोहा तालुक्यासाठी नव्हे तर रायगड जिल्ह्यासाठी, कारण एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे. रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक पुढचं पाऊल उचललं गेलं पाहिजे अशी प्रत्येक खेळाडूकडून आम्ही अपेक्षा करणार आहोत आणि त्याच्यासाठी शाबासकीची थाप आहे. सात गड्यांना झुंज द्यावं या मैदानी लढतो एक गडी, विजय क्षण तो खेचून येतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी. खऱ्या अर्थानं हा कबड्डी जो नाद आहे, जो स्वर आहे, तो आसमांत गुंजला जातो तो आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं.
दहा नऊ. तिकडे सुद्धा दहा नऊ असा गुणफलक निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळतोय तो मैदान क्रमांक दोन साठी. चिंचमाता बोर्ली वर्सेस वादळ खारीकवाडा. मित्रांनो, औपचारिकता म्हणून आपण अनेक खेळाडूंची या ठिकाणी सत्कार करत असतो, सन्मान करत असतो. खरं तर प्रत्येक जण तिकडे मात्र क्या बात है, जाणार का येणार का, जाणार का येणार का, अशाच मध्ये स्पर्धा मात्र, सामना मात्र त्या ठिकाणी सुरू आहे. प्लीज आपण इकडनं बोलू नका यार, जे दिलं जाईल ते योग्यच दिलं जाईल. आपण बिनधास्त राहा, निर्धास्त राहा.
हो.
अर्थात अमित दळवी हे देखील रायगड जिल्ह्यातील नामांकित खेळाडू आहेत, धाटाव संघाचे खेळाडू, अर्थात माजी खेळाडू आहेत. त्यानंतर तिकडे गणेश देखील आहे, रोहा तालुक्यातीलच आहे मित्रांनो, लांडर या ठिकाणच्या कबड्डीपटू आहे. म्हणजेच काय, सतीश भगत आहेत, हे देखील अलिबाग तालुक्यातील आहेत. बामणगाव खारीकपाडा या संघाचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व केलेले खेळाडू आहेत. म्हणजे प्रत्येक या ठिकाणी सामनाधिकारी हा कबड्डीचं खऱ्या अर्थानं कोणाच्या बाजूने झुकणार.
लोन टाकून घे.
मी अगोदरच आपल्या समोर कमेंट केली होती, आपल्या समोर सांगितलं होतं, कारण निश्चितपणे अंदाजच लावता येणार नाहीये अशी खेळी आहे मित्रांनो. शेवटच्या क्षणामध्ये देखील तितकीच उत्कंठा वाढवणारा खेळ, हृदयाची धडधड वाढवणारा खेळ. बोचऱ्या थंडीमध्ये देखील आपण या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहता. रोजित माळी पुन्हा एकदा यशस्वी ठरतोय, एक गुण आपल्या संघासाठी मात्र घेतोय. इकडे सुद्धा जय बजरंग रोहा वर्सेस काळभैरव उडदवणे रोहा. स्वतःच मात्र खेळ या ठिकाणी आपल्याला सिद्ध करायचा आहे. मित्रांनो, आपल्यातली कला असेल, आपल्यातलं कौशल्य असेल, विजयी तेच होतात जे साहस करतात. साहस तेच करतात ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं डेअरिंग असते. डेअरिंग तेच करतात ज्यांच्याकडे कॉन्फिडन्स असतो. कॉन्फिडन्स त्यांच्याकडेच असतो जे मेहनत करतात. आणि अशाच प्रकारची मेहनत मित्रांनो खऱ्या अर्थाने या कबड्डी क्षेत्रामध्ये, विविध क्रीडा क्षेत्रामध्ये अवलंबून असते आपला खेळ सिद्ध करण्यासाठी. कारण गरुडासारखं उंच उडायचं असेल तर कावळ्यांची संगत सोडून मावळ्यांची संगत धरावी लागते आणि तरच आपल्याला ती उंच भरारी घेता येते. आणि म्हणून आपल्या पंखामध्ये ताकद असणं गरजेचं आहे, आपल्या खेळामध्ये ताकद असणं गरजेचं आहे. हीच ताकद खऱ्या अर्थानं आपल्याला या मैदानावर सिद्ध करत असते. वेगवेगळ्या गावातील खेळाडू असतात, मात्र अनेक नावांनी या ठिकाणी परिचित असतात. इकडे सुद्धा मैदान क्रमांक एक वर देखील अतिशय अडीतडीचा खेळ आपण पाहतोय. कधी इकडे गुण येतोय, कधी तिकडे गुण जातोय. हे असंच होणार, त्याचंच नाव कबड्डी आहे. कबड्डीकडे आपण का वळलोय? कबड्डी खेळाकडे वळण्याचं वळण्याचं कारणच ते आहे, कारण प्रामुख्याने ह्या खेळामध्ये रिझल्ट सातत्यानं बदलत असतो.
हातामध्ये हात घालायचा असतो आणि खऱ्या अर्थानं आपण साथ द्यायची असते, साथ मित्रांची.
हे पॉइंट किती आहेत?
नयन पाटील, साथ मित्रांची. थांबा रे, अगोदरच पुढे कुठे येत आहे,
आला
निर्णय तर ऐका.
घालवली.
कारण आमच्या कबड्डी खेळाडूंना स्वप्न एकच असतंय, ते म्हणजे जिंकण्याचं. स्वप्न एकच असतं ते म्हणजे जिंकण्याचं. परंतु मित्रांनो, अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोपेची नाही झेपेची गरज असते. ही झेप मात्र आपल्याला घ्यावी लागेल. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला पंचावन्न हजाराचं मानकरी ठरायचं असेल ना, तर आपलं स्वप्न, आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या बाजूने आपलं आपण मार्गक्रमण करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. मी करू शकतो ही धमक आपल्यामध्ये असायला हवी. मी खेचून आणू शकतो ही धमक आपल्यामध्ये असायला हवी. मी केव्हाही काहीही कोणताही बदल घडवू शकतो ही धमक आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि आता मात्र हे सिद्ध करून दाखवलंय निश्चितपणे.
आई जाऊली नशीब दाशी.
अर्थात वादळ खारीकवाडा या संघाच्या बाजूने मित्रांनो, वाजवायची की नाही टाळी, परंतु ऑटोमॅटिकली पडत असते ती टाळी.
मॅच फिरत होती. किती आहे स्कोर? किती आहे?
अठरा पंधरा, अठरा पंधरा. कोण जाणार अंतिम सामन्यात? कोण होणार आजच्या या कबड्डी स्पर्धेचा अंतिम विजेता संघ? हे मात्र पाहण्यासाठी आहे आमचा सर्व या ठिकाणी कबड्डीचा गोतावळा, अर्थात कबड्डीचा परिवार.
अठरा पंधरा आहे. वादळचे अठरा ना?
मी परिवार अशासाठी म्हणेन कारण मित्रांनो, अनेक कबड्डीमध्ये घटना दुर्घटना मात्र होत असतात. ज्या ज्या वेळेला दुर्घटना होत असते त्या त्या वेळेला खऱ्या अर्थानं मोठ्या साहसानं, मोठ्या निर्भीडपणे आपलाच प्रेक्षक वर्ग, आपलाच खेळाडू वर्ग त्याला सहकार्य करत असतो, त्याला प्रोत्साहन मात्र करत असतो. अशा अनेक दुर्घटनांमध्ये खऱ्या अर्थानं उभा राहणारा आपला मित्रवर्गच असतो, आपला कबड्डीचा चाहताच असतो. केलेलीच आहे. एक बक्षीस निश्चितच श्रीवर्धनमध्ये गेलं आणि एक बक्षीस निश्चितच इथेच राहिलंय, त्याचा देखील अभिमान आपल्याला असला पाहिजे. एक रचना आहे, एक भाग्यपत्रिका आहे, जी भाग्यपत्रिका आपलं निश्चितपणे कार्यकर्तृत्व सिद्ध करत असते. मैदानाच्या बाहेर
अठरा सोळा असेल ना?
अजून देखील संधी आहे.
हा सोळा अठरा.
बघा कसं आहे, सोळा अठरा आहे, जास्त पण नाहीये, कमी पण नाहीये. आणि अशा वेळेला आहे ना, अगदी हृदय धडधडत असतात आमच्या या ठिकाणी खेळाडूंचे. आणि आता क्या बात है, मैदानानं साथ दिली तर येस, why not. कारण निश्चितपणे अजून एक गुणांची अर्थात अधिकचा एक गुण मिळाला, कारण सुपर टॅकल देखील त्या ठिकाणी सक्सेस झाला.
फायनलला गेली.
मित्रांनो, वेळ पाहूनच त्या ठिकाणी हुकमाचे एक्के बाहेर काढायचे असतात आणि तशाच पद्धतीचा खेळ मग पगडीच्या माध्यमातून देखील जे अशक्यावर मात करून शक्य, कारण शक्य सकारात्मक दृष्टिकोन मित्रांनो आपल्याकडे हवा आहे, जो नेहमीच आपल्याला पुढे घेऊन जात असतो, ज्याला सकारात्मक दृष्टिकोन म्हटलं जातं, ज्याला पॉझिटिव्हिटी म्हटलं जातं. सकारात्मक बाजूने विचार केला तर नेहमीच सगळ्या गोष्टी सकारात्मक होत असतात, परंतु आपल्याकडे तेवढी निर्णय क्षमता हवी, आपल्याकडे ती विचार करण्याची क्षमता पाहिजे आणि ती क्षमता निर्माण करण्यासाठी आपल्याकडे स्वतःची हिंमत पाहिजे. अरे अगदीच मागे नका जाऊ, तुमचंच नुकसान होईल, लक्षात घ्या. टाळ्या मात्र निश्चितपणे या ठिकाणी पडत आहेत वादळ खारीकवाडा संघाच्या बाजूनं आणि सामना मात्र संपलेला आहे. अंतिम सामन्यामध्ये दाखल झालाय तो म्हणजे अर्थात वादळ खारीकवाडा. कमाल.